1. हुक प्रश्न. तुम्हाला माहिती आहे का की CursiveWriting केवळ सुंदर दिसण्यासाठी नसून ती तुमची स्मरणशक्ती देखील मजबूत करते? होय, फक्त पेन पेपर वापरून तुम्ही तुमची मेंदूची क्षमता वाढवू शकता. 2. इंट्रोडक्शन. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत CursiveWriting आणि Memory रिटेन्शन यामधला वैज्ञानिक संबंध, टायपिंग आणि हस्ताक्षर यात खरा फरक काय आहे आणि स्मरणशक्ती सुधारण्यासाठी CursiveWriting कशी मदत करते हे समजून घेऊया. 3. Typing versus writing. Typing करताना केवळ बोटांची हालचाल होते, पण जेव्हा आपण CursiveWriting करतो तेव्हा मेंदूचे अनेक भाग एकाच वेळी कार्यरत होतात. म्हणूनच हस्ताक्षराचा प्रभाव टायपिंगपेक्षा जास्त असतो. 4. Brain stimulation. CursiveWriting करताना परायटल लोब आणि Memory फॉर्मेशन सेंटर्स सक्रिय होतात. या रिधमिक स्ट्रोक्समुळे ब्रेनमधील लर्निंगसाठी आवश्यक असलेले ऑप्टिमल कंडिशन्स तयार होतात. 5. Neural pathways. जेव्हा आपण सतत फ्लुइड मुवमेंट्समध्ये लिहितो तेव्हा मेंदूत स्ट्रॉंग न्यूरल पाथवेज तयार होतात. यामुळे आपण वाचलेलं किंवा शिकलो ते अधिक काळ लक्षात राहतं. 6. Sensory motor integration. Cursive रायटिंगमध्ये सेन्सरी आणि मोटर रिजन्स एकत्र काम करतात. हाताने अक्षर लिहिताना आपल्या डोळ्यांचा, हाताचा आणि मेंदूचा समन्वय होतो, ज्यामुळे शिकलेलं अधिक प्रभावीपणे स्मरणात राहतं. 7. Reading and literacy support. CursiveWriting केवळ स्मरणशक्तीच सुधारत नाही, तर लेटर रेकग्निशन, लँग्वेज लर्निंग आणि वाचनाची क्षमता देखील वाढवते. मुलांमध्ये हे परिणाम आणखी स्पष्ट दिसतात. 8. Evidence study 1. Norwegian University of Science and टेक्नॉलॉजीच्या 2020 EEG स्टडीनुसार Handwritingमध्ये टायपिंगपेक्षा जास्त ब्रेन ॲक्टिव्हिटी दिसते. याचा थेट परिणाम वर्ड रिकॉल आणि बेसिक लिटरसी स्किल्सवर होतो. 9. Evidence study 2. Frontiers in Psychology 2023च्या संशोधनानुसार Handwriting करताना ब्रेनमधील लर्निंग रिलेटेड रिधम्स ॲक्टिव्ह होतात. हा परिणाम टायपिंगमध्ये दिसत नाही. 10. Practical advice. जर तुम्हाला Memory इम्प्रूव्ह करायची असेल तर रोज फक्त 10 मिनिटे कर्सिव्ह रायटिंगचा सराव करा. एका महिन्यात तुम्हाला स्मरणशक्ती आणि Handwritingमध्ये नोटिसेबल बदल दिसेल. 11. Call to action, outro. मित्रांनो, तुम्हाला तुमचं Handwriting सुंदर आणि स्मरणशक्ती मजबूत करायची असेल तर आजपासून CursiveWriting सुरू करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच ज्ञानवर्धक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.